सालाबादप्रमाणे श्री सद्गुरू लक्ष्मण महाराज मालुसरे सत्संग कोकण विभाग यांच्या आशीर्वादाने वैकुंठवासी हरिभक्त परायण विठोबा अण्णा सुभानराव मालुसरे यांच्या मार्गदर्शनाने पुनीत झालेली पायी तीर्थयात्रा सद्गुरू लक्ष्मण महाराज मालुसरे यांच्या अध्यक्षतेखाली पोलादपूर, खेड, दापोली, मंडणगड, महाड या तालुक्यातील सर्व भाविक वारकरी यांना एकत्र करून पोलादपूर ते आळंदी हा पहिला पालखी सोहळा सन एकोणीसशे ब्याऐंशी साली कोकणातून प्रथम मार्गस्थ झाला. भगवान शिवशंकराची पालखी वीरेश्वर ते सिद्धेश्वर क्षेत्र आळंदी या पावनभूमीत बीज वाढवावे नाम या संत वचनाप्रमाणे गेली चव्वेचाळीस वर्ष हा सोहळा आनंदाने पार पडत आहे. यंदाही या पालखीचं पूजन सकाळी साडेआठ वाजता गंगामाता मंदिर पोलादपूर येथे करून पालखीचं प्रस्थान करण्यात आलं. या पायीवारी सोहळ्यात शेकडो भाविक सहभागी झाले असून पुढील आठ दिवस ते ठिकठिकाणी कीर्तन, प्रवचन आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. हा पायीवारी सोहळा ह भ प अनिल मालुसरे यांच्या अध्यक्षतेखाली दिंडी प्रमुख ह भ प जगदीश मालुसरे, दिंडी मार्गदर्शक ह भ प विष्णू आप्पा जाधव, दिंडी नियोजन प्रमुख ह भ प संपत पवार, ह भ प विष्णू पवार, ह भ प दीपक मालुसरे, ह भ प महेश धुमाळ, सत्संग अध्यक्ष ह भ प दत्ताराम सुतार, खजिनदार ह भ प अशोक सुतार यांच्या सहकार्याने पार पडणार आहे.
ही वारी एकोणीसशे त्र्याऐंशीला चालू झाली. चालू करताना परमपूज्य वैकुंठवासी विठोबांना मालुसरे हे माझे बंधू यांच्या सह सहकार्याने नंतर त्यांच्या मार्गदर्शनाने पुनीत झालेली दिंडी आज चौथ्या पूर्ततेकडे चाललेली आहे. परमेश्वराने सगळ्यांना सद्बुद्धी द्यावो आणि अशीच वारी चालू राहावी हे भगवंताजवळ कृपा, आशीर्वाद आणि प्रेम, ज्ञान, वैराग्य स्थिती. आणि त्यानंतर काय आमचे सहकारी अण्णांचे नातू म्हणजे माझेही नातू काय अनिल मालुसरे यांनी दिंडीचं सगळं अधिकार क- घेऊन दिंडी चालवत आहेत. त्याला सहकार्य विष्णुअप्पा जाधव, संपत पवार, विष्णू पवार आणि काही मंडळी हे सगळे करतायत. सततम कार्यंत योगे योगे ज्ञानेश्वराय नमः.
पोलादपूर ते आळंदी पायवारी सोहळा सद्गुरू लक्ष्मण महाराज मालुसरे सत्संग महाड, पोलादपूर, खेड, दापोली, मंडणगड अशा चार तालुक्यातून वारकऱ्यांना एकत्र करून सद्गुरू लक्ष्मण महाराज मालुसरे यांनी हा वारी सोहळा गेली जवळजवळ आता पंचेचाळीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि यावर्षी माऊलींचा सप्त श शतकोत्तर सोहळा म्हणजे माऊलींच्या समाधी सोहळ्याला साडेसातशे वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या योगानं हे वर्ष हे खूप महत्त्वाचं आहे, कारण या वारी सोहळ्यासाठी ज्यांच्या मार्गदर्शनानं हे वारी सोहळा पुनीत झाला, वैकुंठवासी विठोबांना मालुसरे, आणि तिथपासून आज तागायत माऊलींच्या कृपेनं वारी सोहळा हा निर्विघ्नपणे पार पडतोय. आणि हा एकल्याचा नोहे खेळ म्हणून मेळ मिळविला असं संतांचं वचन आहे. हे एकट्याचं काम नाही आणि ह्या वारी सोहळ्याकरता अनेक लोक या ठिकाणी सहकार्य करतात. राजकीय, सामाजिक, पारमार्थिक क्षेत्रातील असतील, उद्योग क्षेत्रातील असतील, या सगळ्यांच्या सहकार्यानं या वारकऱ्यांना पोलादपूरपासून आळंदीपर्यंत एक वेगळ्या प्रकारचा आनंद, जीवनामधला एक परमोच्च आनंद जो या वारी सोहळ्याचा आहे तो देण्याचा आम्ही सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करतो.
एकोणीसशे ब्याऐंशी साली मालुसरे सत्संगाने ही कोकणातून वारी तयार करून पोलादपूर ते आळंदीपर्यंत ही पायवारी आज पंचेचाळीस वर्षे चालू हो- राहिलेली आहे आणि ह्याच्या पुढे राहणार आणि कायमस्वरूपी परंपरा राहणार आणि जन्मोजन्मी न विसंबे अशी वारी चालू राहावी माझ्या पोलादपूर तालुक्यातील. हा माझा पोलादपूर तालुक्याचा पायवारीचा स्वाभिमान आहे. सांगण्याचं तात्पर्य, एकोणीसशे ब्याऐंशीला पायवारी चालू झाल्याच्यानंतर मी दहा वर्षांनी पाठीमागून या पायवारीमध्ये सामील झालो मुंबईवरून रिटायर झाल्याच्यानंतर. आणि मग ह्या माऊलीने मला मार्गदर्शन केला. मी हे जन्मोजन्मी मालुसरे बाबांचं विसरू शकत नाही आणि त्याच्यामुळे मला ही पायवारी घडली आणि मी मालकरी झालो आणि मला चांगले प्रबोधन, चांगले मार्गदर्शन भेटलं. त्याबद्दल मी त्या महाराजांचा मी आभार मानतो आणि मी इथं संपतो. धन्यवाद.